नंदिनी, आणखीन एक विचार.
हो, विचारा ना.
माझ्या करिअरची रिक्षा सॉलिड अडकून पडली आहे. मी किती प्रयत्न केला ना तरी ती बाहेर निघत नाहीये. तू मला पायावर उभं राहायला हेल्प करशील?
नाही करणार.
का?
अहो, कारण मी फक्त तुम्हाला तुमच्या पायावर उभं राहायला मदत करणार नाहीये, तर तुमच्या यशात तुमच्यासाठी माझ्या हाताने टाळ्या वाजवणार आहे.
<laughs> ओके.
आता मला सांगा, नेमकं काय करायचंय तुम्हाला आयुष्यात?
हा, सांगतो, पण त्याआधी चहा.
<laughs> बरं, आणते.
प्या प्या, तुमची आईस कॉफी गरम होईल. थांबा थांबा थांबा.
काय हे? घाबरले ना मी.
सॉरी, जरा जास्तच एक्साइट झालो होतं.
झालो झालो नाही, तुम्ही नेहमीच जास्तच एक्सायटेड असता.
आता घ्या ना करून थोडं ऍडजस्ट.
हो, घेते ना, ऍडजस्ट करून घेते. आता सांगणार आहात का कशाला एवढं मोठ्याने ओरडला ते? कॉफी सांडली असती माझी.
आज ना आपण वेगळ्या प्रकारे कॉफी पिऊयात.
ह्यात वेगळं काय करणार आहे आपण? आता कॉफीमध्ये मीठ, मोहरी, मिरची, मसाला घालून कॉफी प्यायची आहे का?
कोण कॉफी पितो?
मग
माझं म्हणणं आहे की तुमची कॉफी मी पितो, माझी कॉफी तुम्ही प्या.
काय? ही सिनेमन कॉफी मी प्यायची आहे आणि ही आईस कॉफी तुम्ही पिणार आहात?
Why not? मी आतापर्यंत कधी आईस कॉफी नाही प्यायलो, आवडेल मला प्यायला.
पण मला सिनेमन कॉफी पिण्यात काही एक इंटरेस्ट नाहीये. प्लीज, नाही प्यायची मला सिनेमन कॉफी. ती दालचिनी नाही आवडतो मला.
बरं, मला एक सांगा, बिर्याणी खाताना वेलची दाताखाली आलेली आवडते तुम्हाला?
नाही, I hate it.
बरं, मग वेलची चहात घातलेली आवडते तुम्हाला?
हो, आवडते अर्थात.
एक्झॅक्टली. वेलची तुम्हाला अशी एरवी आवडत नाही, पण चहात घातलेली आवडते. तसंच दालचिनीच आहे, एरवी आवडणार नाही, पण सिनेमन कॉफी एकदा पिऊन बघा, आवडेल तुम्हाला.
नाही नाही, मी एकदा सांगितलं ना, मला सिनेमन कॉफी पिण्यात काहीही इंटरेस्ट नाहीये. तुम्हाला आईस कॉफी ट्राय करायची, ओके, मी ऑर्डर करते, ती प्या ना.
प्या ना, का प्या ना, मी सुद्धा ऑर्डर करू शकतो, त्यात काय एवढं. काय का प्या, युनिव्हर्स आपल्याला रोज काहीतरी सांगत असतो की नवीन नवीन गोष्टी करून पहा, नवीन नवीन एक्सपिरियन्स घ्या. काय माहित, तुम्हाला जे आवडत नाहीये ते हळूहळू आवडू लागेल.
नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही?
सिनेमन कॉफी बद्दल. <laughs> तुम्हाला कशाबद्दल वाटलं?
कुठे काय? काही नाही. ठीक आहे, चला, तुमचं युनिव्हर्स जे काही म्हणताय ते ऐकूया, घेऊया काहीतरी वेगळा experience.
Thank you, thank you. हे घ्या, चिअर्स.
lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच 20 सप्टेंबरचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात मंडळी. तर आजच्या भागामध्ये काय काय दाखवलंय ते सांगते, पण तत्पूर्वी पुढचा प्रोमो जरा मस्त आहे बरं का. पुढच्या प्रोमोत काव्या आणि पार्थ या दोघांचा छान असा रोमॅन्स जेव्हा काव्याने पार्थला घड्याळ दिलं ना ते गिफ्ट नीट करून, तेव्हा त्या दोघांमधला एक छान सीन तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण अजून मानिनी ताईंच्या अंगातली सासू काही गेली नाही बाबा. त्या मानिनी ताईंशी काव्या खोटं बोलते गुलाबाच्या फुलाबद्दल, त्यामुळे मानिनी ताई लगेच शहानिशा करण्यासाठी मैत्रिणीला तिच्या फोन करतात अनिशाला, आणि मग त्यांना कळतं की अनिशाने गुलाबाचं फुल दिलेलंच नाहीये. मग आला ना त्यांना डाऊट. मग त्यांना वाटतं की काव्याचा अजून पण भानगड चालू आहे बाबा. आणि त्यातनं त्यांच्या कोणत्या मावस बहिणीच्या पोराचा घटस्फोट होणार होता ना, त्या पोराचा घटस्फोट पण आज झाला. त्यामुळे त्यांच्या घरात जरा दुखवटा आहे बरं का. खरं सांगू का प्रेक्षकांनो, आज काही दाखवलेलं नाहीये त्यांनी, पण तुम्हाला पटापट सांगते नेमका अपडेट काय तो कळतो ना. तर सुरुवातीला काय दाखवलं त्यांनी, तो जीवा म्हणतो नंदिनी तू माझ्या करिअरची रिक्षा अडकलेली सोडवशील का, पुढे नेशील का? मग ती नंदिनी आधी सस्पेन्स क्रिएट करत म्हणते नाही नाही नेणार. मग त्या जीवाला वाटतं अरे अशा का बरं बोलती ही. मग नंदिनी म्हणते अहो असं काय विचारताय, नेणारच मी तुमची रिक्षा पुढे, नेणारच नाही तर तुमचं करिअर वर उंचावलं ना की टाळ्या सुद्धा मीच वाजवणार. हा कोणता डायलॉग होता कोणास ठाऊक. जीवा हसतो <laughs> ओके नंदिनी. मग नंदिनी त्याला विचारते नेमकं तुम्हाला आयुष्यात काय करायचंय जीवा, सांगा तरी. मग जीवा त्याच्या काहीतरी आयडियाज आहेत, बिझनेस आयडिया, त्या नंदिनीला सांगतो, पण तत्पूर्वी तिला चहा मागतो आणि म्हणतो नंदिनी चहा आणतेस का? नंदिनी म्हणते बरं आणते. आणि मग या दोघांमध्ये जरा हॅपी हॅपी चालू आहे असं दाखवलं. म्हणजे काल तो भांडत होता ना जीवा, मग आज यांचे भांडणं मिटले एकदाचे. तर आता बघा हा पुढच्या सीन मध्ये पार्थ आणि काव्या दाखवले. तर ते दोघंच आहेत बिचारे निवांत, अनिशा निघून गेली आहे, त्यांना थोडी प्रायव्हसी मिळाली आहे. पार्थ म्हणत असतो काव्या ती आईस कॉफी प्या नाही तर गरम होऊन जाईल. काव्या ती कॉफी पित असते तेव्हा जोरात ओरडून म्हणतो थांबा थांबा थांबा. ती डचकते आणि म्हणते अहो घाबरले ना मी. पार्थ म्हणतो सॉरी हा, जरा जास्ती एक्साइट होऊन बोललो तुम्हाला. मग आता काव्या म्हणते अहो तुम्ही नेहमीच एक्साइटेड असता पार्थ देशमुख. आता ही त्याचा अपमान करायला काही कुठेच कमी पडत नाही प्रेक्षकांनो. <laughs> तर असो, आता पार्थ म्हणतो घ्या नो काव्या, थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. काव्या म्हणते घेते ऍडजस्ट करून, पण सांगणार आहात का कशामुळे ओरडलात मध्ये, म्हणजे कॉफी आणली असती. पार्थ म्हणतो आज ना आपण वेगळ्या प्रकारे कॉफी पिऊयात का? काव्या म्हणते वेगळ्या प्रकारे कसं काय कॉफी पिणार देशमुख, कॉफीमध्ये काय मीठ मोहरी मिरच्या घालून कॉफी पिणार आहेत का? पार्थ म्हणतो तसं नाही हो, म्हणजे मला म्हणायचं होतं की तुमची कॉफी मी पितो, माझी कॉफी तुम्ही प्या. काव्या म्हणते काय, ही सिनेमन कॉफी मी प्यायची आहे आणि ही आईस कॉफी तुम्ही पिणार आहात? पार्थ म्हणतो हो why not, मी आतापर्यंत अशी थंडी कॉफी नाही प्यायलो, आवडेल मला ती कॉफी प्यायला. काव्या म्हणते मला ती सिनेमन कॉफी नाही आवडत, मला अजिबात नाही आवडत, ते कसं वाटतं ते प्यायला, नाही आवडत मला. मग पार्थ म्हणतो मला एक सांग, पार्थ तिला विचारतो मला सांगा बिर्याणी खाताना तुम्हाला ती वेलची अशी दाताखाली आलेली आवडते का? मग पार्थने असं विचारल्यावर काव्या म्हणते अजिबात नाही आवडत, I hate it. मग पार्थ म्हणतो तुम्हाला बासुंदीमध्ये वेलची आवडते ना? मग काव्या म्हणते हा बासुंदीमध्ये आवडते, चहात पण आवडते. मग लगेच पार्थ म्हणतो अहो मग जसं वेलचीचं आहे तसं दालचिनीचं आहे, सिनेमन कॉफी मला आवडते ना, मग मला असं वाटतं की आवडेल की तुम्हाला, वेलची आवडते म्हटल्यावर दालचिनी आवडेल. आता ही काव्या जरा विचार करते आणि म्हणते नाही हो मला नाही आवडणार ते सगळं, तुम्हाला जर आईस कॉफी प्यायची असेल तर प्या, पण मला नका आग्रह करू ती कॉफी पिण्यासाठी. पार्थ म्हणतो असं काय करताय काव्या, अहो काय हो काव्या मी पण ऑर्डर करू शकतो ना, पण काय आहे ना काव्या, अहो युनिव्हर्स आपल्याला रोज काहीतरी सांगत असतं, नवीन नवीन गोष्टी करून बघा, नवीन नवीन एक्सपिरियन्स घ्या, आपण तो घ्यायचा असतो. नाही काय माहित तुम्हाला जे नाही आवडत ते तुम्हाला हळूहळू आवडू लागेल. आता हा त्याच्या बाबतीत बोलला का कॉफीच्या बाबतीत म्हणून काव्या संभ्रमात पडली आहे. आता ती त्याच्याकडे बघते बघते आणि म्हणते नक्की कशाबद्दल बोलताय तुम्ही देशमुख? मग पार्थ म्हणतो सिनेमन कॉफी बद्दल, दुसरं काय?
तुम्हाला काय वाटलं काव्या? आणि तो तिच्याकडे बघायला लागतो. आता काव्या म्हणते मला मला कुठे काय वाटलं, काय नाही, कुठे काय, काही नाही, काही नाही. पुढे काव्या म्हणते बरं चला तुमचं युनिव्हर्स काय म्हणतंय ते बघूयात, काय म्हणतं युनिव्हर्स ते. आणि मग हे दोघं एकमेकांमध्ये ती कॉफी आदला बदल करतात. पार्थला आनंद वाटतो आणि तो म्हणतो thank you Kavya, cheers. आणि मग इथे मालिकेचं शीर्षगीत पुन्हा वाजतं. एक सांगू का प्रेक्षकांनो, lagnanantar prem सोडून बरंच काही होतं यांच्यामध्ये. <laughs> असं आता पुढे बघा, गाणं बिणं ऐकू येतं आपल्याला आणि पार्थ फार खुश झालेला असतो. मध्येच आता काव्याच्या तोंडाला मिशी येते कॉफी पिल्यामुळे आणि तो पार्थ ती अशी पुसतो. खरं तर पार्थला ती कॉफी आवडत नसते, पण एक एक घोट एक एक घोट पितो तेव्हा ती आवडायला लागते. आणि काव्याचं पण तसंच होतं, ती पण ती कॉफी एक एक घोट एक एक घोट प्यायला लागते तेव्हा तीही तिला आवडायला लागते. काय लॉजिक लावताय बघा ना प्रेक्षकांनो, पदार्थावरनं हे एकमेकांना जज करतात. म्हणजे हिलाही नको असलेली कॉफी आवडायला लागते आणि त्याला पण कधी न पिलेली कॉफी आवडायला लागते. याचा अर्थ कळला बाबा आम्हाला, म्हणजे तुम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडणार आहे कधीतरी, फक्त लवकर पडा म्हणजे झालं, आम्ही म्हातारे व्हायच्यात. <laughs> असं काहीतरी चालू आहे प्रेक्षकांना. आता मला खरं खरं सांगा, काय या दोघांच्या संवादामधनं काय साध्य झालं? काही नाही, फक्त यांनी एकमेकांच्या मनाविरुद्ध कॉफी पिली, ती त्यांना आवडली आणि आता ते ठरवतात की अशी कॉफी रोज प्यायची. आता पार्थ ती कॉफी पिल्यावर म्हणतो चला आता मला निघावं लागेल, मला उशीर होतोय, तुमचा काय प्लॅन आहे? आता काव्या सहज बोलायला जाते, काय नाही इथून गेल्यानंतर मला तुमचं, आता ती सांगणार असते की मला तुमचं घड्याळ घ्यायला जायचंय, पण ती अचानक शांत बसते आणि म्हणते काय आहे ना मला जरा काम आहे. पार्थ म्हणतो काय काम आहे? आता काव्या म्हणते तुमच्या बडबडीपासून सुटका मिळावी म्हणून मी इथे अभ्यास करत बसणार आहे. आता पार्थ तिच्याकडे किती वेळ बघतो आणि तिला गुलाबाचं फुल द्यायचा प्रयत्न करतो. काव्या त्याच्याकडे बघते आणि म्हणते काय हे देशमुख, तुम्ही लिमिट क्रॉस करताय. मग पार्थ म्हणतो नाही अजिबात नाही, अहो हे जरा बुकमध्ये ठेवा ना फुल, ते मी तुम्हाला देतोय बुकमार्क म्हणून. मग काव्या म्हणते हे बुकमार्क, गुलाबाचं फुल म्हणजे काय बुकमार्क असतं का? मग पार्थ म्हणतो हो, लोक सुकलेला गुलाब ठेवतात, तुम्ही काव्या देशमुख आहे ना, वेगळं करा ना काहीतरी. असं म्हणून तो तिला ते गुलाबाचं फुल त्या पुस्तकात ठेवायला देतो, म्हणजे खून म्हणून. काव्या म्हणते असं करायला कोण सांगतं, हे गुलाबाचं फुल कोणी पाहिलं माझ्या पुस्तकात तर? मग पार्थ म्हणतो सांगा ना अनिशाने दिलंय. बरं आता खरं सांगा प्रेक्षकांनो, पार्थने दिलं सांगितलं तर काय बिघडणार होतं बरं यांचं, काही पण दाखवतात. तर असो आता हा पार्थ घेतो एकदाच आणि म्हणतो चला मी पळतो आता. मग काव्या म्हणते पळू नका, सावकाश जा. आणि मग बिल देतो, तर बिल देताना त्याच्या हाताकडे बघतो तो किती वाजले, तर काव्याच्या लक्षात येतं की अरे आपल्या हाताने यांचं घड्याळ फुटलं. मग तो गेल्यावरती ठरवते देशमुख तुमचं आता आवडतं घड्याळ कसं तुम्हाला आणून देते ते बघाच, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि आता इकडे जीवा आणि नंदिनीचा सीन दाखवलाय त्यांनी. आता जीवा ना नंदिनीला त्याच्या बिझनेस आयडिया सांगत असतो बरं का प्रेक्षकांनो. त्याला ना एक बिझनेस करायचा आहे, आता तो काहीतरी असं घरासंबंधित बिझनेस आहे. नंदिनी जीवाला विचारते काय करायचंय तुम्हाला, लो कॉस्ट काय काय लो कॉस्ट डिझायनिंग असं काहीतरी त्याला करायचंय. मग नंदिनीला ते कळत नाही. मग तो जीवा तिला एक्सप्लेन करतो, अगं लो कॉस्ट हाऊसिंग म्हणजे कसं, हे बघ दादा कसे महागडे घरं बनवतो ना, म्हणजे कधी कधी सर्वसाधारण लोकांना हे परवडत नाहीत, मला सर्वसाधारण लोकांना परवडतील अशी घरं बांधायची आहेत, कमीत कमी खर्चामध्ये खूप छान अशा डिझाईन केलेले घरं. म्हणजे बघ ना आपल्याकडे कसं पाऊस पडतो, खूप पाणी साचतं, ते पाणी घरात शिरतं, लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात, हे कुठेतरी थांबायला हवं ना. तर अशा काहीतरी आयडियाज करून कमीत कमी खर्चातली घरं लोकांना बांधून द्यायची आहे. जीवा पुढे छान सांगतो तो म्हणतो कसं आहे ना, एवढी आलिशान घरं लोक बांधतात पण त्यांना नंतर ती मेंटेनन्सला परवडत नाही म्हणून ती तशीच पडून पडून असतात. नंदिनी म्हणते हे तुमचं बरोबर आहे. जीवा म्हणतो लोकांना परवडतील अशी घरं बांधून द्यायची कमी खर्चामध्ये, म्हणजे बघ लोकांना पैसाही वाचेल लोकांचा, आणि म्हणजे बघ ना नंदिनी कमी खर्चात घर बांधलं की सगळ्यांना घरं मिळतील आणि कोणी असं विना घराचं पण राहणार नाही. मग नंदिनी म्हणते छान आयडिया आहे, ते मिनिमम वगैरे काय सांगत होतात तुम्ही? मग जीवा म्हणतो अगं तुला माहितीये का मी 10 वर्षाचा होतो ना तोपर्यंत आम्ही एकाच चाळीत राहायचो आणि खूप गोड आठवणी आहेत ग त्या चाळीमधल्या. ते घरं ना खूप लहान लहान असायची, पण आई ना खूप लख्ख ठेवायची घर. ते छोटं घर जरी होतं ना तरी असं वाटत नव्हतं नंदिनी की आम्ही साध्या घरात राहतो, गरीब घरात आहोत. म्हणजे जागा जरी छोटीशी होती ना तरी म्हणजे खूप छान वाटायचं ग. सॉलिड इंटेरियर केलं होतं आम्ही त्या जागेत. म्हणजे बघा नंदिनी, तिथल्या तिथे फोल्ड करता येतील असे टेबल होते, 5-7 खुर्च्या, म्हणजे पार्टिशन सरकवून वन रूम किचनचे वन बेडरूम सुद्धा झालेत अगं. म्हणजे एक सांगू का तुला, खरं तर तेव्हापासून एक गोष्ट मला कॉमन वाटत आली आहे, म्हणजे नेहमीच मला ही वाटत आली की लेस is more. म्हणजे सुखी होण्यासाठी खूप सामानांची गरज नसते, कमीत कमी थोड्या गोष्टींमध्ये पण तुम्ही सुखी होऊ शकता. नाही सुखी होऊ शकता म्हणजे वेगळ्या प्रकारची आणि कमी किमतीची घरं मला लोकांना बांधून द्यायची आहे या सगळ्या माणसांसाठी. म्हणजे बघ ना, बाबा आणि दादा जे करतायत ना त्यापेक्षा थोडं वेगळं आहे, सामान्य लोकांना फायदा होईल असं. तुझ्या आनंद निवासमध्ये पण तू हे मॉडेल वापरू शकतेस. मग नंदिनी खुश होते आणि म्हणते छान, खूपच सुंदर कल्पना आहे तुमची. नंदिनी खूप छान बोलते हा जीवाला, हा सीन मला आवडला. नंदिनी म्हणते खरं तर तुम्ही सामान्य माणसांसारखे राहिलात म्हणून तुम्हाला ही कल्पना सुचली आहे जीवा, खरं तर याला कल्पना नाही म्हणता येणार, हे ना खूपच छान आहे. खरं तर मला तुम्ही असं काही केलं ना जीवा तर आवडेल मला. आता हा जीवा म्हणतो अगं बाबा आणि दादा करताय ते बेस्टच आहे, पण मला गरजू लोकांसाठी काहीतरी करायचंय बघ, त्यांच्यासाठी मला घरं बांधायची आहेत. म्हणजे तू जे आनंद निवास मधल्या लोकांसाठी करते ना सोशल वर्क, तसं काहीतरी करायचंय, जमेल का ग नंदिनी मला? नंदिनी म्हणते हो, का नाही जमणार, नक्की जमेल, अर्थात जमेल, नका काळजी करू. अहो उलट तुमच्यासारख्या कल्पना म्हणजे तुमच्या लोकांच्या कल्पना सामान्य लोकांच्या उपयोगी पडतील तर मस्त मस्तच कल्पना आहे जेव्हा तुमची, तुम्हाला जे करायचंय तेच करा तुम्ही, मी आहे तुमच्यासोबत. आता नंदिनीने होकार दर्शवलाय आणि नंदिनी पुढे म्हणते एवढा छान आयडिया आहे तुमच्या जीवा, त्यासाठी चेअर्स, चला तू चहाचा कप उचला की. आणि दोघे जण चहा एन्जॉय करतात. तर प्रेक्षकांनो, जीवाने फायनली पहिल्यांदा नंदिनीला त्याचं काहीतरी सिक्रेट सांगितलंय, त्याच्या अशा भन्नाट कल्पना सांगितल्या. मला पण आवडली हा जीवाची ही कल्पना. तसं पाहिलं तर ॲज अ जे कन्स्ट्रक्शनची वगैरे कामं करतात ना त्यांनी या गोष्टीचा विचार करायला हरकत नाहीये. तर बघा आता या सीनमध्ये ना म्हणजे असं काहीतरी किचनचा सीन दाखवलाय. विशेष हा सीन मला काही आवडला नाही प्रेक्षकांनो, काहीतरी नॉनव्हेजचं रेसिपी ते करतायत असं काहीतरी समथिंग दाखवला. तर नंदिनी आणि या ताईंचं मानिनी त्यांचं डिस्कशन सुरू असताना बाहेर तेवढ्यात बाहेर हॉलमध्ये या मानिनी त्यांचा मोबाईल असतो, तो वाजतो आणि मानिनी ताई ते रिसीव्ह करायला जातात फोन, तेव्हा त्यांना कळतं की शेवटी फायनली त्यांच्या बहिणीच्या मुलांचे घटस्फोट झाले. आता ती बातमी ऐकून त्या बिचाऱ्या खूप टेन्शनमध्ये येतात आणि म्हणतात असं काय बोलतेस ग तू, हे काय झालं? आता मानिनी ताईंना एवढ्याने ओरडताना बघून नंदिनी पण बाहेर येते स्वयंपाकघराच्या आणि युग पण तिथेच आहे. युग विचारत असतो अगं आई काय झालंय? मग आता या मानिनी ताई फोनवर म्हणतात अगं तू थांब जरा, मी येऊ का पुण्याला, तुला काही गरज वाटली तर सांग बाई, काळजी नको करू. आता असं फोनवरचं त्यांचं संभाषण झालंय आणि त्या फोन ठेवून रडत असतात. युग म्हणतो आई काय झालंय तुला, पाणी पी बरं. आता नंदिनी पण पाणी देते त्यांना. मग आता सांगतात मानिनी ताई अरे युग आपल्या पुण्याचा आनंद दादा आहे ना त्याचा डिवोर्स झाला रे. आता ते आठवून दिलंय त्यांनी, ते मावशीच्या पोरीचं पोराचं का पोरीचं काहीतरी घटस्फोट झाला ना ते प्रकारे हा. आता त्या नंदिनीला आठवतं हे सगळं. मग आता नंदिनी विचारते अगो आई नेमकं असं काय झालं? मग मानिनी ताई म्हणतात अगं ती मुलगीच वाईट होती, तिचं अफेअर होतं, ऑफिसमधल्या बॉसशी, म्हणजे लग्नानंतर पण चालूच होतं ग तिचं अफेअर. आता ते सगळं युग ऐकतो आणि रडायला लागतो बरं का. आता त्या मानिनीताई रडतात, त्याही रडतात आणि म्हणतात, अगं ती मुलगी सोडून गेली म्हणून माझ्या बहिणीच्या मुलाने झोपेच्या गोळ्या घेतल्या ग, अगं तो हॉस्पिटलमध्ये होता. आता हे ऐकून युगला टेन्शन आलं बरं का. आता काहीतरी याची भानगड आहे प्रेक्षकांना बरं का. मग मानिनी ताई खूप टेन्शनमध्ये येतात आणि म्हणतात, का करतात अशी आजकालची पोरं, मला काही कळत नाही. मग युग त्याच्या आईला उत्तर देतो, नसेल विसरता आलं आनंद दादाला, अरे अपेक्षा वहिनीवर खूप प्रेम होतं ना त्याचं, असं म्हणून तो युग डोळ्यातून पाणी काढतो बरं का. आता नंदिनी त्याला ऑब्झर्व करत असते, तो जे म्हणजे एकदम सेंटिमेंटल होऊन बोलतोय या गोष्टींवर. मानिनी ताई म्हणतात, अरे पण त्या पोरीचं कुठे प्रेम होतं युग, अरे असं जर असतं तर त्या मुलीने सोडलं असतं का आपल्या आनंद दादाला. मानिनी ताई युगला म्हणतात, अरे युग मला एवढंच कळतं, जे सोडून जातं ना ते प्रेम बीम नसतं. तुम्ही आजकालचे पोरं काय करता कोणास ठाऊक, जे दिसतं ना तुम्हाला ते तुम्हाला सोडून गेलेलं प्रेम असतं. त्या सोडून गेलेल्या प्रेमाच्या आठवणीत तुम्ही जीव देता का रे, अरे काही वाटतं का तुम्हाला, मायबापांनी कशाला मोठे केलेले तुम्हाला वगैरे वगैरे, एवढी मजल जाते तुमची, असं त्या रडत पडत असतात. तेव्हा युगंधर पण रडायला लागतो मोठ्या मोठ्या. मानिनी ताई एक्सप्लेन करत असतात त्यांच्या भावना, अरे काल परवा आलेल्या मुलीला तुम्ही चांगलं स्थान देता, मान देता, ठीक आहे माझी काही हरकत नाही, पण ती मुलगी तुम्हाला मान देते का नाही ना, विचार करायचा ना रे आई वडिलांचा. युगंधर रडायला लागतो तेव्हा नंदिनी त्याच्याकडे बघतच राहते. आता त्या मानिनी ताईंना सुद्धा लक्षात येतं की युगंधर रडतोय. आता त्या म्हणतात, जाऊ दे बाबा युग, अरे तू रडू नकोस बाबा, नको टेन्शन घेऊ युग, अरे आनंद दादा ठीक आहे, तसं काही नाहीये. हा मग आता नंदिनी विचार करते, नेमका हा युग आहे तरी कसा, का कोणास ठाऊक, पण युगच्या मनाचा थांगपत्ताच लागत नाही. नाही म्हणजे आता तो रडतोय आणि त्यामागचं कारण नक्की काहीतरी वेगळं आहे असं मला वाटायला लागलंय. बरोबर आहे ना प्रेक्षकांनो, काहीतरी असू शकतं वेगळं काहीतरी. आता तेवढ्यात काव्या येते घरी आणि मानिनी ताईला रडताना बघून म्हणते, काय झालं काय? मग नंदिनी म्हणते, सांगते तुला काव्या मी सगळं, तू फ्रेश होऊन ये. मग आता काव्या म्हणते, बरं बरं अगं ताई पण ऐक ना, मला ना जरा डल वाटत होता आज, तर तुझा तो हळद घालून फेस पॅक करतेस ना तू, तो दे ना, मला फ्रेश वाटेल. मग नंदिनी म्हणते, बरं आलेच मी. आता ही काव्या येते हं काकू असं म्हणून निघून जाते तिच्या खोलीत. तेव्हा मानिनी ताईंचं एकदम बहिणीचं दुःख गायब होतं आणि सुनेवरचा राग उफाळून येतो बरं का प्रेक्षकांनो. आता ही काव्या त्या घड्याळी खूप सेफ ठिकाणी ठेवते, कारण तिला पार्थला सरप्राईज द्यायचं असतं. ती विचार करते, पार्थ देशमुख बघा आता हे सरप्राईज बघून तुम्ही कशी खुश होताल, येऊ द्या त्या बोक्याला, मस्त सरप्राईज देते त्याला. आता ती ते लपवून ठेवत असते तेव्हा नेमकी मानिनी मागून जाते आणि भक केल्यासारखी तिच्या मागे उभी राहते. ए काव्या, काव्या दचकते ना बघून त्यांना आणि म्हणते, अरे बापरे तुम्ही? मानिनी ताई म्हणतात, अगं हो मी, एवढी काय घाबरतेस मला, अगं मीच आहे ना काव्या, अगं हे तू फेस पॅक काय मागवलं होतं ना ते दिलं नंदिनीने माझ्याकडे. काव्या म्हणते, अहो तुम्ही कशाला आलात काकू, मला आवाज द्यायचा असता ना. आता मानिनी ताई कपाटाकडे बघतात बरं का, त्यांना असं वाटतं की काव्या कपाटात काय लपवते, किती लक्ष देताय त्या काव्याकडे गरजेपेक्षा जास्ती. मानिनी ताई म्हणतात, अगं ते नंदिनी जरा भाजीला फोडणी देत होती ना म्हणून मीच आले घेऊन, पण काय ग अगं हे गुलाब अगं फ्रेश दिसतंय तुझ्या पुस्तकात, कोणी दिलं ग हे गुलाब, छान दिसतंय ग, कोणी दिलं काव्या? आता काव्या सांगणार असते हे गुलाब ना ते तर मला, आता तिच्या तोंडापर्यंत आलं बरं का पार्थने दिलंय, पण आता तिला आठवतं की पार्थने सांगितलं नाही नाही सांगू नका, कोणी विचारलं तर सांगा अनिशाने दिलंय म्हणून, काही अर्थ आहे का प्रेक्षकांना? आता दिलं हिच्या नवऱ्याने तर सांगायला काही अर्थ म्हणजे काहीच हरकत नव्हती, पण असं तिच्या मनात का आलं कोणास ठाऊक बाबा, माझ्या डोक्यावरून गेलं हे. काव्याच्या मनात येतं की मी जर सांगितलं यांना पार्थने गुलाबाचं फुल दिलं तर यांना वाटेल आमचं नातं प्रेमाकडे वाटचाल करतंय. काही दाखवतात आता प्रेक्षकांना मालिकेमध्ये. आता जीवाला नंदिनी प्रॉमिस करते की मी कायम तुमच्यासोबत असेल. आणि इकडे मानिनी ताई लगेच अनिशाला फोन करून विचारतात, हा गुलाब तू दिला का गं अनिशा? अनिशा तिकडनं सांगते, नाही मी नाही दिला, बहुतेक काव्याच्याच मोबाईलवर अनिशाचा फोन आला असावा. आणि इकडे मात्र काव्या आणि पार्थ गुलू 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 गप्पा मारताय. काव्या मानिनी ताईंशी खोटं बोलते, त्यामुळे मानिनी ताईंना वाटतं की काव्या काहीतरी लपवते, म्हणजे हिचा अजूनही त्या मुलाशी अफेअर चालू आहे आणि ही आपल्याशी खोटं बोलते असं त्यांचा गैरसमज झालाय. इकडे पार्थ म्हणतोय की काव्या तुम्ही माझ्यासाठी स्पेशल आहात, त्यामुळे काव्या पार्थमध्ये उरळून गेली. असा काय तो आजचा एपिसोड होता बाबा. कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. थोड्याच वेळात लपंडाव मालिकेचा रिव्ह्यू देत आपल्या रिव्ह्यूला आठवणीने लाईक करा. हा प्रेक्षकांनो, टेक केअर, धन्यवाद.